विनोद कथोरे, पत्रकार. आपण पाहतात MASHALNEWS. आज आपण वासिंद शहराच्या बाजूला सानेपाली साने गावामध्ये आहे. साने गावामध्ये शेतकऱ्यांच्या जोडीला फसवणुकीचा व्यवहार झालेला आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव काय?
विजय शांताराम ढेरे.
काय झालेले तुमच्या जोडीला? शेतकरी तुम्ही आज एवढे रस्त्यावर आहेत, काय झालेले तुमचं?
12 वर्षापूर्वी 2012मध्ये आमच्याकडे एक बिल्डर आलेला, संदीप सुधीर तिवारी, आणि त्याचा एक सहकारी आहे शफीक अन्सारी. याही आम्हाला जागेचा व्यवहार करताना काही चेक आमचे बाउन्स केले, काही खरेदी खतावर परस्पर 30-30 लाखाचे चेक परस्पर वटवले आणि त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण मानसिक त्रास, आम्हाला शारीरिक त्रास पण, आणि आम्ही जातो पण आम्हाला त्याला न्याय कोणी मिळवून दिलेला नाही. त्याच्यामुळं आमची अशी अवस्था आली का माझे त्याच्यामध्ये वडील आजारी असताना आम्हाला मरण आले. त्याच्यामध्ये माझी दुसरी चुलती, त्यांना विनंती केली का तुम्ही प्रत्यक्ष बघा, पण नाही आम्हाला. आणि दुसरी आम्हाला जागा त्याही नावा करून दिली, तर त्याचं पोझिशन जुन्या जागेचं नाही, 60 गुंठ दिली, पण एक जागा खरेदी खतावर एक नाव पडलं आहे पण त्याचं पोझिशन आहे, आणि दुसरी नावं रजिस्टर करून दिली पण तिचा पण सातबारा चढलेला नाही. तर आम्हाला तिथे पण त्याही पोलीस स्टेशन याला प्रांतला फेऱ्या मारून ती आमची केस आता स्टॉप झाली. पण त्यांनीच पाठवलं आम्हाला संदीप तिवारीने, आणि परत त्यांनी काय त्याच्यावर फोन काय केलेला नाही.
बिल्डरचं नाव काय?
संदीप सुधीर तिवारी, भिवंडीला राहतो, शांतीनगर पोलीस स्टेशन मागे अशोकनगरमध्ये.
किती वर्ष झाले आज हा तुमचा व्यवहार, शेतकऱ्यांचा व्यवहार जो थांबवलेला आहे, किती वर्ष झाले हा व्यवहार थांबवलेला आहे?
12 वर्ष झाली कमी, 12 वर्ष. पूर्ण आमची सर्व कुटुंबाची परिस्थिती बेकार केली आणि आम्हाला पूर्ण मानसिक त्रास दिला. तर माझे काका पण आजारी होते 6 महिन्यापूर्वी.
हे तुमचे काका आहेत का?
त्यांची हा, हे माझे काका.
काका, काय त्रास झाला तुम्हाला? हे जो बिल्डर दादा नाव घेतात, त्या बिल्डरनी काय केलं तुमच्या शेतकऱ्यांच्या जोडीला, काय केलेले? बाबांना बोलता येत नाही, बाबांची तब्येत खालावलेली आहे. अजून ताई आहेत आपल्या जोडीला. ताईंचे मिस्टर ऑफ झालेले आहेत. ताई, काय हा जो बिल्डर आहे, तुम्ही शेतकरी आहेत, तुमच्या जोडीला जो व्यवहार केला शेतकऱ्यांनी बिल्डरनी, तर तुमच्या जोडीला काय झालेलं आहे?
त्याही आमची पूर्ण फसवणूक केली. पोरींच्या लग्नासाठी मी एवढं बाहेरून पैसे घेतले पण द्यायला जमलेच नाही. त्याही मला फसवणूकच केली त्याही आमची. म्हणजे आता आम्ही कर्जबाजारीच होऊन बसलो. आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही. याच्यावर काहीतरी करायलाच पाहिजे ना.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का बिल्डरांनी तुमच्या जोडीला फसवणुकीचा व्यवहार केलेला आहे आणि तुमचे जे पैसे निघत होते ते तुम्हाला पैसे, शेतीचे पैसे दिलेले नाही. किती वर्ष झाले या व्यवहाराला तुमच्या?
10-12 वर्ष झाले.
बघू शकता आपण, लहान लहान मुलं आहेत त्यांची आणि त्यांच्या जोडीला जो संदीप तिवारी यांनी फसवणुकीचा व्यवहार केलेले आणि जे काय व्यवहार केलेले त्यांचा अजून क्लिअर केलेलं नाही.
काय डॉक्युमेंट्स काय आहेत तुमच्याकडे?
हा डॉक्युमेंट असे आहेत की खरेदी खतावर हे 5-5 लाखाचे 3 चेक बाउन्स झाले. 3 चेक हां हायलाईट केलेले आहे वकिलाने.
हे बघू शकता आपण.
आणि दुसरे 33 33 आणि 32 लाखाचे चेक परस्पर आमच्या खरेदी आमच्या नावानं वटवलेले चेक ते.
म्हणजे तुमच्या नावावर वटवलेले चेक परस्परी त्यांनी काढून घेतली कॅश.
हा, परस्पर परस्पर. मी बँकेत गेलेलो IDBI, पण आम्हाला तिथे नाही बोलते, त्यांच्या अधिकारीशिवाय तुम्हाला दाखवता येणार नाही. कल्याणच्या IDBI बँकेमध्ये मी चौकशी केली, पण आम्हाला तिथे न्याय मिळाला नाही. ते बोलते जे स्वतः ते तिवारी येतील तेव्हाच आम्ही तुम्हाला त्याचा रिप्लाय देऊ. पण आम्हाला तिथे मी आणि माझे वडील गेलेलो, पण नाही तिथे दिलेलं नाही न्याय आम्हाला. आमच्यामुळे कोणीच नाही.
ताई, तुम्ही शेतकरी आहात, काय तुमची जी तुमच्या जोडीला फसवणूक झालेली आहे, किती वर्षे आणि काय झालेले ते जरा सांगू शकता?
ह्या गोष्टीला 10-12 वर्ष झाले. पण त्या म्हणजे एवढं बिल्डरने आम्हाला फसवलंय ना का आज आमच्याकडे पैसे असतात तर आम्ही आमच्या आजीला, माझ्या सासूबाईला वाढवलं असतं. म्हणजे चांग त्यांना देव आज्ञा झाली. आज आमच्या पैसा नाही आमच्याकडं, म्हणून आम्ही तिला वाचू शकलो नाही.
आपण बघू शकता संदीप तिवारी हा बिल्डर जो आहे यांनी सानापाली या गावामध्ये जागा घेतलेली आहेत आणि शेतकऱ्यांना जागा देण्याचा त्यांची जो व्यवहार केला का त्यांच्या जोडीला व्यवहार करून तुम्हाला वेगळी जागा देणार आणि तुमचे जे काय पैसे असतील ते तुम्हाला देणार, तर तसा त्यांनी व्यवहार क्लिअर अजूनपर्यंत केलेला नाही. आणि 12 ते 13 वर्षे झाले. आपण लेडीज पण बघितल्या, त्या ताईंचा मिस्टर ऑफ झाला, त्यांना पैशाची गरज होती, पण बिल्डरांनी कधी लक्ष दिलं नाही. आता एक ताई बोलल्या का त्यांच्या आजं सासू वारल्या, त्यांना पैशाची गरज होती, त्यांचे लहान लहान मुलं आहेत, त्याही जमीन विकलेली आहे, काय फुकट पैसे मागत नाही बिल्डराकडं, पण त्या बिल्डरांनी आजपर्यंत त्यांचा व्यवहार जो आहे तो लटकून ठेवलेला आहे. आणि शासनाने शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याची गरज आहे. कलेक्टर असो, आमदार खासदार असो, ह्या लोकांनी न्याय द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना. आणि आज त्या शेतकऱ्यांना न्याय नाही, शेतकरी रडतात, मग याचा न्याय कोण करणार? आणि त्या ताई बोलल्या का आम्हाला जर ह्या 8-10 दिवसात त्यांनी व्यवहार नाही पूर्ण केला तर त्यांच्यावर हलाखीचे दिवस आहेत, जमीन विकलेली आहे, जमीन नावावर करून बिल्डर गपचूप बसलेला आहे आणि त्यांच्याकडे पैसे नाही, त्यांचं उदारनिर्वाह कसं होतंय, त्यांचं आपण अश्रू बघितले का शेतकऱ्यांचे अश्रू निघतात, तरी बिल्डरला त्याची थोडी पण काळजी नाही. आणि त्या ताई बोलल्या का आम्ही आमच्या जीवाचा बरा वाईट करून घेऊ. तर शासनाला एकच विनंती आहे का शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि जो कोण बिल्डर आहे त्या बिल्डरवरती त्याला बोलून शेतकऱ्यांचा जो विषय आहे तो क्लिअर करून घ्यावा, नाही अन्यथा शेतकरी उद्या सकाळी काय केला तर त्याची जिम्मेदारी पूर्ण संदीप तिवारी हा बिल्डर आहे त्याची राहणार. आपण पाहत होता MASHAL NEWS. धन्यवाद.